मंडळी, आता मंदिराच्या दिशेने आपण आलेलो आहोत. तर जी सगळी ढोरा लागली ती आता मिळाली आहेत, तरी पण 4 ढोरा आमची गायब आहेत. नाही ना, काय गेली
एकच
एक? हा, एक ढोरा काय गेला?
अरे चिंचेचं पाणी आणि टोमॅटोचं पाणी खावा.
फोडणीचं भात खातात. नमस्कार मंडळी, मी अमित रासम, maadhyamyt या आपल्या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता आम्ही चाललो आहोत कुणकेश्वराला. तर आमच्या इकडचे सगळी मुलं आम्ही आता जवळपास 10 10:30 झालेत. आता बघा कुणकेश्वराला जायला किती वेळ लागतोय.
हॅलो.
आता टेम्पोतना चालल्यात सगळे कुणकेश्वराला. गणपती बाप्पा हर हर भावनादेवी माता की जय, भवानी. मध्ये मध्ये गणपती बसला टोपी घालून, नाराज म्हणे.
नारायण.
आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत कुणकेश्वरला. आणि आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल या पार्किंग लागल्या सगळीकडे गाड्यांच्या. आणि आणि जवळपास 12:15 होऊन गेलेत. आणि आता आम्ही कुणकेश्वरात पोहोचलेलो आहोत. मंडळी, कुणकेश्वरची ही जत्रा आहे आणि खायला प्यायला भरपूर आहे. इथे डोसेवाले आहेत, फ्रूटवाले पण इथे बसलेले आहेत, द्राक्ष आहेत, कलिंगड, हे इथे ट्रायपोडणे आहेत सगळे,
जय नाही काय तुझी काय जय काय
इलेक्ट्रिक सामान आणि बॅग्स आहेत.
आता कुठलो दुसरं काय
ए वांगडा का जरा वा काहीतरी भरगडा नको.
नाही नाही, तू फक्त चायनीज दी.
चायनीज खाता मेलो जत्रे गेला आणि चायनीज गाव आहे का?
उपाशीला उलटे सुलटे जाता.
काय उसाचा रस. रात्रीचे जवळपास 12:30 व्हायला आले, तरी पण मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला इकडे बघायला मिळते.
खाजा बदगडे खाजा लाडू हा, खाजा
आज लाडू,
नाही तुम्ही चला हे एका या करून बारको दुसरो काय तो काय येता वाट नाही आता गर्दी रवली ना, आता गर्दी भरपूर आहे. चला.
गरम सामान, गरम मसाल्याचं सगळं आहे वस्तू इथे.
भक्तिभाव सरून उरल्यो. बघा आता आपण काय केलं, आपण गावची माणसं म्हणजे गावठी
तीन पोरे गेलेले चला चला
आपण शिकलो नाही, मुलांना शिकवलं.
बाकी बाकीचे.
कोणत्याही कप बशी 60 रुपयामध्ये.
आवडणार नाही, मग पोर आपली बाहेर
हे बघा, 100 रुपयामध्ये सेल आहे भांड्यांचा.
बाहेर गेल्याच्या नंतर चार पैसे कमवायला लागल्याच्या नंतर आपण म्हणणार, अरे तुला बघीच वाटलं हे सर्व असं सांगणार मोबाईलवर.
काय काय कपड्याचे स्टॉल पण लागलेत.
आणतात नाही रे.
बेडशीटने आहेत हे इथे.
काय नाही तिकडे आमच्या देवात काय जाते
बघा मंडळ किती किती
हे बघा, चप्पलचे स्टॉल आहेत आणि असे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत.
वरचे सगळे वरचे सगळे पोते वाटून
चढाव पुरो मारायला तो.
वरचे सगळे पोते वाटून.
हे बघा, सगळं खाजं आहे. खाज, कडकडे लाडू.
वेगवेगळ्या. आणि या इथे सगळा टेडी बिअरचा दुकान लावलेलं आहे. आणि या इथे तुम्हाला तवे सगळे, म्हणजे डोस्याचे म्हणा, कढई म्हणा, असे भांडे आहेत. अरे सगळे किती, आम्ही किती जण होतो? 10 जण ना, 15 जण.
15 जण.
15 जणांनी आम्ही पहिली 4च गावला होय. बाकीचे जे काय उंडारली की नाही ढोरासारखी, ती पळाली ती फळालीच,
हो, गावलीच नाही.
गावले गावाकच नाही. जागोजागी तुम्हाला वेगवेगळे स्टॉल बघायला भेटत आहेत. मी काही मिठाईची दुकान आहेत, ज्यामध्ये कोकणातील मिठाई म्हणजेच खाजं, कडकडे लाडू, शेव्यांचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, अशा प्रकारची मिठाई तुम्हाला त्या स्वीटच्या दुकानात बघायला मिळते. खास म्हणजे कोकणातला सुप्रसिद्ध मिठाई म्हणजे खाजं. हे बघा, असे स्टॉल लागलेले आहेत प्रत्येक ठिकाणी.
मुरली घेता.
आणि मंडळी, आता मंदिराच्या दिशेने आपण आलेलो आहोत.
मुरली चांगला होतो.
रात्री एवढ्या मग दिवसा योग नको होता, जाम किचाड असता ना.
शे दिवसाचा लय असत आता, ह्या खाली होत चालला.
बघा, जत्रेमध्ये असे ॲल्युमिनियमची, स्टीलची भांडे बघायला मिळतात. बघा, आणि हे ड्रेसवाले आहेत.
100.
बघा, असे काही स्टॉल लागलेले आहेत. गरमागरम लाया इथे तुम्हाला भेटत आहेत. बघा, हे आहे नारळ सोलायचा अवजार आहे. आणि काही शिवरायांच्या मूर्त्या आहेत, स्वामींची मूर्ती आहे आणि निरनिराळे असे देवी देवतांचे, महापुरुषांचे फोटो आपल्याला इथे पाहायला मिळतात. रात्रीचे जवळपास 12:30 वाजून गेलेत, 12:45 व्हायला आलं तरी पण गर्दी भरपूर आहे.
आणि व्यापारी सुद्धा बसलेले आहेत. काही प्लास्टिकची भांडी पण विकणारी मंडळी आहेत, आपला स्टॉल लावून उभे आहेत. हे बघा, धूप, अगरबत्ती, कापूर असे देखील स्टॉल आहेत. सरबताचा एक स्टॉल, गरमागरम उकडलेले मके आहेत आणि आईस्क्रीमचं पण स्टॉल आहे. तर मंडळी, हे पहा कुणकेश्वराचं मंदिर, समुद्र किनाऱ्याला लागलेलंच. मंडळी, आता आपण बीचवरती आलेलो आहे.
हो.
सुंदर अशा लाटा येतात आणि काही देवदर्शनासाठी आलेले भाविक किनाऱ्यावर बसलेले आहेत. आम्ही फिरतोय इकडे आमचे मेंबर बघायला, ते सगळे फरार झाले आहेत. जवळपास आम्ही 15 जण होतो, 15 पैकी 3 राहिलेत, कारण बाकीचे सगळे विकुरले आहेत सगळीकडे आणि जत्रेची मजा घेत आहेत. आणि आम्ही पण म्हटलं नंतर चला समुद्र ठिकाणी जाऊया.
तीन गावली.
आणि त्यातून हे दोन मेंबर सापडले जातात आम्हाला, बाकीचे दोन शोधूया.
अरे कमाला बाबा तुमची. हो पक्का माही मावरा म्हणा.
आणि आणखी 2, 3, 4, 5, 6, 7, 7 ढोरा गावले एकदम.
पाय काय पाच 10 डुकरा गावली, 7 डुकरा गावली. एक मोठा नरकळी ढोर काय गेला, एक मोठा ढोर होता,
तरक जी सगळी ढोरा लागली ती आता मिळाली आहेत, तरी पण 4 ढोरा आमचे गायब आहेत. नाही ना, काय गेली
एकच
एकाच ढोर गेला.
एक, हा एक ढोरा काय गेला,
बैल बैल गेलो.
मेन मेन बैल गेलो, बाकीचे पाडे रावले.
बैल गेलो. हा
मेन
तुम्ही पुढे होता, आम्ही डायरेक्ट आहे नाही लाव. ही मकाची काय आम्ही हे आमका.
आम्ही आमच्या
अरे आम्ही किती उशीर थांबला तो.
अरे आमच्याकडे वासू. हा बरोबर, हा बरोबर.
आपले सगळे मेंबर आतमध्ये खायला बसलेत, त्यांना आता फिरून फिरून दमलेत आणि भूक लागले. ए काय मागवलास गण्या, काय मागवलं?
काय रे, काय मागवता?
वांगला.
2 4 2 4.
हे सगळे बीचवर बसलेले जेवढे लोक दिसत आहेत ते सगळे आता दमलेले, सगळे जत्रा फिरून जेवढे दमले आहेत तेवढे सगळे बीचवर बसलेले आहेत. आणि काही हे बघा कसे दाखवून दाखवून खात आहेत, त्यांना माहित आहे इथे माझा उपास आहे म्हणून दाखवून दाखवून खातात.
माझा पण आहे.
गाण्या पहिलं नंबर गाण्याचो खाऊच्या बाबतीत चमचच आहेत ना या पलित आणू
अरे चिंचेचं पाणी आणि टमॅटोचं पाणी खावा.
फोडणीचो भात खातात. अरे गाण्या
अनेक लय आवडतं कोणी बाबा.
ह्याचा फोटो, ह्याचा फोटो, ह्याचा फोटो.
कसे सगळे एकदम तुटून पडलेत.
भूक खूप लागलेली आहे
हा
प्रमाणाच्या बाहेर.
मेल्याने पिकनिकला गेलात का जत्रे गेलात का देवाच्या पाया पडू गेलात, काय कळक मार्ग नाही.
आहे खाली ठेव, खाली ठेव भाव, खाली ठेव.
रात्री पण लोक मजा घेतात उंटावर बसून. शनिवार आणि रविवार म्हणजे आता 2 दिवस उरलेत फक्त जत्रेला. रात्रीचे 2:15 झालेत आणि तरी देखील भरपूर पब्लिक आहे. हे काय
खडकडे घ्यायचे होते नरम बुंदी, नरम बुंदीचे घ्यायचे खडकडे.
चुरमुऱ्याचे लाडू, खाजा, शेवेचे लाडू, खडखडे लाडू द्यावा.
नाही ना, नाही ना.
आज काय
हा, हे बघ, हे बघ.
होईल नाही, हे शेव्याचे झाले,
हे शेवाचे गो. ते ना, ते ना.
शेंगदाण्याचे
हे दोन शेवा नाही. हे 60 रुपये आणि खाज्या 30 रुपये. खाज्या स्वस्त आहे, 30 रुपये.
खाजा 30. हे आल्याचं खाजा आहे. आल्या खाज्यामध्ये पण फ्लेवर असतात, एक गोडसर असतं आणि हे जरा तिखट आणि गोड लागतं. हे बघा, हे साधं खाजं आहे आणि हे आल्याचं खाजं आहे. आता ही अशी शॉपिंग झाली आहे खायची.
तर मंडळी, आता सकाळचे 4:30 झाले आणि आता आमचा घरी जायचा परतीचा प्रवास चालू झालाय. मग अशी गाड्या पळत होत्या त्या सगळ्या रिझर्ववर लागलेल्या आहेत. ह्या बघा, अर्ध्यांची हवा गुल झालेली आहे. जेवढे पळत होते तेवढे आता सगळे स्लो झालेत.
मारू आता.
आता आम्ही पण आमच्या गाडीला स्टार्टर दिलंय हे पळायच्या तयारीत आता आम्ही आहोत. आता ही आता अशी ही उभी चढणी चढतायत तेव्हा समोरचीच गाडी बघा कशी आमची रिझर्ववर लागली.
पहिली जाताना फास्ट होती, फर्स्ट टॉप गिअरला होती.
हां, फास्ट होते. प्रत्येकाने काय ना काय खरेदी केलंय. हे बघा, वा सुंदर असं डॉल आहे ते बघा. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील जर व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.